नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका बंद होणार आहे अशी माहिती समोर आली आहे. ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेने कित्येक काळापासून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. परंतु झी मराठीवरील ही मालिका बंद होणार असल्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मंडळी, कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होणार असल्याचं समजताच प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. मालिकेचे कथानक जरी चांगले असले तरी मालिकेला हवा तेवढा टी आर पी मिळत नव्हता. टी आर पी कमी झाल्यामुळे झी मराठी वाहिनीने ही मालिका बंद करण्याचा निरोप घेतला आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होणार आहे. पुढच्या महिन्यात ही मालिका बंद होणार आहे. प्रेक्षक हे ऐकताच प्रचंड नाराज झाले आहे. तर नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद करू नका असं प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का? नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.